असं आहे की मी वीस मे ला मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून जे शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर मग आपसुकच जे आमचं जनरल ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे डिपार्टमेंट आहे ते मंत्र्यांची ऑफिसेस कुठे असावेत मंत्र्यांची निवासस्थानं कुठे असावीत या संदर्भातली जी काय व्यवस्था आहे ते पाहत असतात आणि मग त्यांनी मला पत्र दिलं तर आवडतं पंधरा वीस दिवसाने की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर करण्यात आलेला आहे आणि अर्थात तुम्ही तिथे त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढ आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही अजित दागने स्वतः मला विचारलं तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री उपमुख्यमंत्री ना म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईल तुमची काही तक्रार वगैरे काय तक्रार असू शकते आमचे ते सहकार्य आहेत पक्षातले करना। ने ने मी काय तक्रार करणार मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेल किंवा दुसरं कुठलं काय असेल तर ते आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतो ते असतात मला मी चर्चा नाही ना। करू शकणार हे खरं आहे की पंधरा वीस दिवस काय तर एक महिनाभराचे काही मुदत असते काही लोक आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात कारण सामान वगैरे न्यायचं असतं शिफ्ट व्हायचं असतं आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं ठीक आहे आता जे आहे ही परिस्थिती आहे